नमस्कार, amazing for everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज कुरकुरीत आणि खमंग खुसखुशीत अशी आळूवडी आज आपण बघणार आहोत. अगदी पारंपरिक पद्धतीने श्रावण महिन्यातले उपवास सर्वांनाच असतात आणि आळूवडी ही बनवलीच जाते. तर आपण इथे दीड वाटी एवढं डाळीचं पीठ घेतले. तर या वाटीने मी दीड वाटी पीठ घेतलेलं आहे, कारण मोठे मोठे पानं आहेत आणि सहा सात पानं आहेत माझ्याकडे. तर या चमच्याने आपण दोन चमचे एवढं ज्वारीचं पीठ घेतले. तांदळाचं पीठ न वापरता मी यामध्ये ज्वारीचं पीठ वापरले. तर ज्वारीच्या पिठामुळे छान खुसखुशीत अशी आळूवडी होते. तर आता आपण इथे वाटण करून घेणार आहोत. चार हिरवी मिरची घेतली, आपल्या आवडीनुसार कमी जास्त तिखट करू शकता. इथे एक इंच आलं घेतले, अर्धा चमचा ओवा घालायचा आहे आणि अर्धा चमचा जिरं घालायचं आहे आणि हे मिक्सरला बारीक वाटण वाटून घ्यायचं आहे. हे मिक्सरला चांगलं बारीक फिरवून घ्यायचे. तुम्हाला जर हिरवी मिरची नसेल वापरायची तर लाल तिखटसुद्धा वापरू शकता नुसतं तुम्ही. तर हे बघा, मिक्सरला चांगलं बारीक फिरवून घेतलं हे वाटण. आता आपण इथे पीठ मिक्स करून घेऊया. हे बघा, आपण डाळीचं आणि ज्वारीचं पीठ एकत्र करून ठेवलेलं आहे. त्यामध्ये आता हे वाटण जे वाटून घेतले ते घालून घेतलेलं आहे. आता कोरडे आपल्याला मसाले घालून घ्यायचे त्यामध्ये. आळूवडीमध्ये आपण चिंचेचा वापर न करता याच्यामध्ये आपण कोकमचा वापर केलेला आहे. तर हे बघा, इथे चवीपुरतं आपण मीठ घालून घ्यायचं आहे. आता मीठ घालून घेतले. आता आपण इथे कोकम घालून घेणार आहोत. तर इथे आपण एक चमचा भरून एवढं कोकम घेतलेलं आहे. छान टेस्ट येते कोकम घातल्यामुळे, अशी काही वेगळी टेस्ट येत नाही, पण चिंच गुळेसारखीच टेस्ट येते. तर इथे आपण अर्धा चमचा हळद घालून घेतली, अर्धा चमचाच लाल तिखट घालून घेतले मी. छान टेस्ट येते लाल तिखट आणि हिरवी मिरची असल्यामुळे. आपल्या आवडीनुसार कमी जास्त तिखट करू शकता. आणि इथे आपण एक चमचा एवढं लसूण पेस्ट करून घातली, कारण आपण मगाशी वाटणामध्ये लसूण घातलेला नव्हता. हे बघा, गुळाचं पाणी करून घेतले, दोन चमचे गूळ चिरून घेतले आणि त्यामध्ये पाणी घालून हे मिक्स करून अगोदर ह्या पाण्यानेच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे पीठ सर्व. गुळाचं पाणी सर्व घालून घ्यायचं आहे आणि मग नंतर आपण पाहिजे तसं थोडं थोडं पाणी घालून घ्यायचं आहे. तर इथे गुळाचं पाणीच आपलं अर्धी वाटी आहे. आता किती लागतं पाणी ते बघूया. तर हे बघा, गुळाच्या पाण्यातच एवढं असं पीठ भिजलेलं आहे, थोडंसंच पाणी लागणार आहे. तर हे बघा, एक अर्धी वाटीपेक्षाही पाणी कमी लागलेलं आहे वरतून, म्हणजे सर्व पाणी मिळून गुळाचं पाणी आणि साधं पाणी पाऊण वाटी एवढं लागलेलं आहे. आता याच्यावर काय पाणी लागेल मला असं वाटत नाही. तुम्हाला जर आळूवडीमध्ये लसूण नसेल घालायचा, नाही घातला तरीसुद्धा चालेल, कारण श्रावणामध्ये काही जण लसूण कांदा खात नाहीत. तर हे बघा, सर्व पीठ आपण मिक्स करून घेतले. इथे आळूचे पानं घेतलेत. हे बघा, मोठं पान आहे. आता हे भरपूर पान मोठं आहे, कारण मग उकडायला सुद्धा मोठी अशी प्लेट लागते आणि मोठी आळूवडी अशा रोल तयार होतो. तर हे बघा, मी कट करून घेतले, मोठं पान होतं ते. आणि याला आता आपण पीठ लावून घेणार आहोत. तर हे बघा, हे शीर मोठी आहे, तर याला लाटण्याने लाटून घ्यायचे. आता हे शिरीचं आपण पूर्ण लाटण्याने लाटून घेतले. जास्तच मोठी असेल तर ते कट करून घ्यायची.
तर आता हे बघा, अळूवडी कुरकुरीत होण्यासाठी आपण या पानाला अगोदर तेल लावून घेणार आहोत आणि मग नंतर पिठाचं मिश्रण लावून घ्यायचं आहे. तर ह्या पानाला तेल लावून घेतल्यामुळे अळूवडी छान कुरकुरीतसुद्धा होते. तर हे बघा, सगळीकडून आता तेल लावून घेतले आपण आणि याला मिश्रण लावून घेणार आहोत आता हे आपण बनवलेलं. तर हे बघा, जास्त पातळही करायचं नाही मिश्रण, नाहीतर मग ते अळूवडी पानातून बाहेर येतं. हे बघा, आता सगळ्या पानाला आपण असं याच प्रकारे लावून घेतलेलं आहे. यावर आता वरतून आपल्याला पांढरे तीळ घालून घ्यायचेत, कारण आपण पिठामध्ये तीळ घातलेले नाहीत. असे वरतून तीळ घालायचे म्हणजे अळूवडी कट केली आणि तळल्यानंतर ते वरतून दिसतात सुद्धा छान. तर दुसरं सुद्धा आपण पान याच्यावर ठेवून घेतलंय आणि याची सुद्धा शीर आपण लाटण्याने लाटून घेतली होती. आणि या सुद्धा पानाला तेल लावून घ्यायचंय आणि सगळीकडून असं पीठ लावून घेतलंय. तर मी इथे एकावर असे तीन पानाचे हे काप ठेवून घेतले होते आणि त्याला पीठ लावून अशी गुंडाळी याची करून घ्यायची. तर अगोदरच करताना अशी व्यवस्थित सगळीकडून दुमडून घ्यायची, म्हणजे ते तळताना याचे लेयर सुटणार नाहीत. तर हे बघा, चांगलं असं दाबून ह्याला रोल करून घ्यायचा आहे. तर याच प्रकारे आपण सर्व आळूवडीचे रोल असे करून घेतलेले आहेत. तर तीन रोल झालेले आहेत तयार. तर इथे कढईमध्ये पाणी ठेवलंय, त्यामध्ये स्टँड ठेवायचं आणि ही पुरणाची चाळणी आहे त्यावर मी हे रोल ठेवून घेणार आहे. तर तीन रोल झालेले आहेत, तीन रोल बसतात सुद्धा हे बघा. आणि यावर झाकण ठेवून एक दहा मिनिट चांगलं वाफवून घ्यायचंय. हे बघा, दहा मिनिटानंतर बघूया, छान रोल उखडलेले आहेत. आता आपण हे काढून घेणार आहोत. तर हे बघा, असे कट करून पानं घेतली की मग उखडताना सुद्धा याच्या चाळणीमध्ये बसतात आणि व्यवस्थित उखडले सुद्धा जातात. तर हे थंड झाल्यानंतर आपल्याला कट करून घ्यायचेत आणि मग तळून घ्यायचेत. तर तेल सुद्धा छान गरम झाले कडकडीत. आता आपण ही वडी तळून घेणार आहोत. तळताना मी अशी छोटी कढई वापरते, म्हणजे जास्त तळणीचं तेल असेल तर जास्त ते शिल्लक सुद्धा राहत नाही. तर हे बघा, एका वेळी सहा ते सात वड्या घातलेल्या आहेत मी आणि छान कलर सुद्धा आलेला आहे वड्यांना आणि वडी अशी कुरकुरीत झाले आणि अजिबात त्याचे रोल सुद्धा निघालेले नाहीत तळताना. तर मस्त वडी झालेली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा आणि amazing for everything या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.